22 जानेवारीला रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरसंघसंचालक मोहन भागवत यांच्या हस्ते पूजा झाली. यानंतर भाविक मोठ्या संख्येने अयोध्या नगरीत येत आहेत. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेनंतर अयोध्येत भाविकांचा महापूर लोटला आहे. प्रभू रामाच्या दर्शनासाठी हजारो भाविक अयोध्येत दाखल होत आहेत. राम मंदिराच्या उद्घाटनानंतर पहिल्याच दिवशी लाखो भाविकांनी अयोध्या नगरी गजबजली. रामलल्लाचं दर्शन घ्यायचं इतकाच ध्यास या भाविकांमध्ये पाहायला मिळत आहे. मात्र राम मंदिरात जाण्यापासून दर्शन घेण्यापर्यंत आणि प्रसाद घेण्यापर्यंतची प्रक्रिया या भक्तांसाठी नवीन आहे. ही प्रक्रिया कशी आहे, रामलल्लाचं दर्शन घेताना कसं जावं लागतं हे जाणून घेऊयात. राम मंदिरात प्रवेश कसा कराल? राम मंदिरात जाताना 5 सुरक्षेचे टप्पे आहेत. इथे तुमची तपासणी होते. सिंहद्वारातून तुम्हाला राम मंदिरात प्रवेश मिळतो. इथे 32 पायऱ्या आहेत. वृद्ध किंवा अपंग व्यक्ती असतील तर त्यांच्यासाठी इथे व्हीलचेअरची सुविधा देखील उपलब्ध आहे. राम मंदिरातील आरतीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुम्हाला पास घ्यावा लागतो. या पाससाठी तुम्हाला ID proof द्यावा लागतो. ID proof दिल्यानंतर तुम्हाला पास दिला जातो. हा पास असेल तरच तुम्ही रामलल्लाच्या आरतीत सामील होऊ शकता. आरतीची वेळ काय? राम मंदिर परिसरात मोफत प्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. राम जन्मभूमी ट्रस्टकडून मोफत प्रसाद दिला जातो. रामलल्लाचं दर्शन घेतल्यानंतर भक्त बाहेर आले की त्या ठिकाणी प्रसाद दिला जातो. रामलल्लाची दररोज आरती होते. मंगला आरती सकाळी 4:30, शृंगार आरती सकाळी 6:30 ते 7 या वेळेत होते. भोग आरती सकाळी 11:30 तर संध्या आरती संध्याकाळी 6:30, भाग आरती रात्री 9, शयन आरती रात्री 10 वाजता होते. या वस्तू घेऊन जायला बंदी. सुरक्षेच्या कारणास्तव काही ठराविक वस्तू तुम्ही राम मंदिर परिसरात घेऊन जाऊ शकता. मंदिरात जाताना पैसे, चष्मा घेऊन जाऊ शकता. तसंच काही वस्तू घेऊन जाण्यावर बंदी आहे. रामलल्लाच्या दर्शनावेळी फोन, चार्जर, वॉलेट, चावी, इलेक्ट्रॉनिक सामान घेऊन जायला बंदी आहे. राम मंदिर परिसरात गेलात आणि यापैकी काही वस्तू तुमच्याकडे असतील तर तिथल्या लॉकरमध्ये तुम्ही या वस्तू ठेवू शकता. यासाठी कोणतीही रक्कम आकारली जात नाही. अनेक सेलिब्रिटींची हजेरी. 22 जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ गर्भगृहात उपस्थित होते. यावेळी देशातील अनेक मोठ्या व्यक्तींनी देखील या ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार होण्यासाठी आवर्जून हजेरी लावली, ज्यामध्ये उद्योगपती मुकेश अंबानी, Bollywood superstar Amitabh Bachchan, Ranbir Kapoor, Alia Bhatt, south superstar Rajinikanth, Chiranjeevi, Ramcharan यांच्यासह देशातील अनेक सेलिब्रिटी उपस्थित होते.